सगळेजण तयार आहात पोलीस बनण्यासाठी? नक्की? बर, जोश असाच कायम ठेवा. आलं लक्षामध्ये? तुम्हाला काय कमी पडेल असं वाटतंय का इथं? नक्की सांगा. बर, विजय स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये चांगली तयारी करून घेतली जाते असं वाटतंय का? नक्की? बर बर बर. सगळ्या गोष्टी समजतात? हा, मायच्यानं आता फक्त एकच गोष्ट करायची. काय करायची माहिती आहे का? गावाकडं आपल्या यशाकडं ज्यांचे डोळे लागून आहेत ते आपले जन्मजाते माय आणि बाप, यांना आपण एकदाच खुश करू शकतो. कधी माहिती आहे का? ज्या वेळेला अंगावरती तुमच्या वर्दी भेटल आणि त्या वर्दीमध्ये तुम्ही गेल्याच्या नंतर भर चौकामध्ये आपल्या मायबापाला गावात जाऊन असा सलूट ठोकायचा. लोकांनी म्हणलं पाहिजे की मायबापानं कष्ट केले, ठीक आहे, आणि ह्या लेकरानं चीज केलं. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने तुम्ही सगळेजण अभ्यास करणार का? नक्की? काय अडचण? आणि तुम्हाला काय जरी अडचण असेल तर विजय स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुम्हाला 24 तास मदतीसाठी सर्व आपली टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आणि लक्षामध्ये ग्राउंडसाठी नादिवाडे सर आहेत, गणित बुद्धिमत्तेसाठी आपले सचिन सर आहेत, त्याचबरोबर लंगडे सर आहेत, त्याचबरोबर मराठीसाठी स्वतः मी आहे bargire sir. आणि लक्षामध्ये त्यानंतर GS साठी बर्डे सर आहेत, त्याच्यानंतर लंगडे सर आहेत, त्याच्यानंतर वाळके सर आहेत. सगळे लोक जे आहेत तुम्हाला या ठिकाणी मदत करण्यासाठी उपस्थित आहेत. चालू घडामोडीचं दररोज आपलं या ठिकाणी सेशन होत आहे, ठीक आहे, आणि ते आपले देवकते सर घेत आहेत. तुम्ही दररोज त्या ठिकाणी फक्त येऊन बसलं पाहिजे. सचिन सरासारखा एखादा माणूस जो सेंट्रलचे देखील गणित तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजून सांगतात, ठीक आहे, या सगळ्यांचा तुम्ही फायदा घेणार की नाही घेणार? नक्की? ठीक आहे, सगळेजण रेडी आहात? मग येणाऱ्या भरतीत काय बनायचंय? फक्त परीक्षा द्यायची की त्याच्यातून रिझल्ट काढायचा आहे? नक्की? चला, जय हिंद. जमलं? चला.